नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमच्या शेतात जर सोयाबीन तुम्ही पेरली असेल तर त्या सोयाबीनची तुम्ही ई पीक पाहणी कशी करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी ॲपमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता हा पर्याय ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. आता तो तुमचा खाते क्रमांक असेल तो निवडल्यानंतर तुम्हाला खाली गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला हंगाम ऑप्शन दिसेल, त्या हंगाम निवडून घ्यायचा आहे. खरीप हंगाम हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे. यामध्ये तुमचं निर्बळ पीक असेल तर निर्बळ पीक तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला खाली तुमचे निर्बळ पिकाचे प्रकार हे निवडून घ्यायचं आहे. त्यामध्ये पीक असेल किंवा फळबाग असेल त्यामध्ये पीकच हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पिकाचे नाव म्हणजे ज्यामध्ये आपण सोयाबीन हे नाव निवडून घेणार आहे, त्यामध्ये सोयाबीनवर क्लिक करायचं आहे. आणि खाली जर संपूर्ण क्षेत्र तुम्ही असेल तर तुमचं संपूर्ण क्षेत्र निवडून घ्यायचं आहे. खाली जलसिंचनाचे साधने निवडून घ्यायचे आहे, त्यामध्ये विहीर. त्यानंतर सिंचन पद्धतीमध्ये तुमची जी सिंचन पद्धत असेल त्यामध्ये तुम्हाला तुषार, ठिबक जे असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमची लागवडीची दिनांक निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता पुढे जा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दहा ते बारा सेकंदाचा टाईम घेईल आणि त्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला तुमच्या खातेदाराचे नाव दिसेल, खाते क्रमांक दिसेल आणि गट क्रमांक दिसेल. आता यामध्ये तुम्हाला खाली निवडलेला सर्वे किंवा गट क्रमांकापासूनचे तुमचे अंतर दिसेल. या हिरव्या बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता इथे zero point zero zero metre आहे, म्हणजे मी त्या गटामध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला अद्ययावत करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सूचना दिसेल, गटापासूनचे अंतर झिरो झिरो मीटर आहे. आपण पीक पाहणीसाठी निवडलेला गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. पण इथे तुम्हाला ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पहिला फोटो काढून घ्यायचा आहे आणि बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा फोटो काढून घ्यायचा आहे आणि बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला बरोबरच्या बटनावरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमची सर्व माहिती दिसेल आणि तुम्हाला इथे टिक करून पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुमची ई पीक पाहणी इथे संपूर्ण झाली आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पिकाची माहिती पाहू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे तुमची सोयाबीनची ई पीक पाहणी करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन माहिती, नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.